मित्रांनो, माझे नाव निकिता सुनील इंगोले. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी हे पुस्तक घेतलं. या पुस्तकाचे नाव आहे आई आली आहे. या पुस्तकाचे लेखक आहे पप्पी घरात. या पुस्तकाची किंमत फक्त 15 रुपये आहे. या पुस्तकात एक छोट छोट्याल्या गोष्टी आहेत. एका दिवशी त्याला अचानक एखादी गोष्ट त्याला कळाली असे म्हणले होते. ते आदिवासीच्या लोकांनी त्याला लहानपणापासून त्याला एखादी गोष्ट कळाली होती आणि त्या गोष्टीला त्याने अनेक आईला म्हणाले आणि त्या गोष्टीत त्याला असे वाटले की आपण त्या वेगाने करतो त्या वेगाने करायच पाहिजे. त्याची आई म्हणाली की अरे लहान, आपण तर लहानच आहे ना आपल्या, परंतु आपल्याला विशेष ठरायलाच लागले पाहिजे आणि त्या वेगाने आपण त्या एखादी गोष्ट त्याला कळायलाच पाहिजे. आणि तो दादा म्हणाला की अरे आपण आपल्या गोष्टीला काही विशेष ठरायलाच लागले नाही पाहिजे आणि त्या गोष्टीहून आपण काय करतो त्या वेगाने आपल्याला कळायच पाहिजे. आणि लहान मुला म्हणाला, अरे आई, आपण त्या गावाला जातो त्या गावाला जायच पाहिजे. आणि तो आदिवासीचा पोरगा म्हणाला की आपण त्या गोष्टीला आवडतो त्या गोष्टीला आपण करायच पाहिजे आणि त्या गोष्टीहून आपल्याला एखादी गोष्ट ठरायच पाहिजे. आणि त्या एखाद्या लहान मुलांनी आपल्याला काहीच विशेष ठरवले नव्हते आणि त्या वेगाने आपल्याला एखादी लहान मुलाने आणि त्या राजाने आपल्याला आई म्हणाली की अरे लहान मुलं आपल्याला काही विशेष ठरायला लागले नव्हते आणि त्या वेगाने आपण ठरायलाच पाहिजे नाही. ती आई म्हणाली की अरे आपण त्या वेगाने करतो त्याच वेगाने करा पाहिजे. तो लहान मुलगा म्हणाला की आई, आपण आपल्या मामाच्या तर गावाला तर जाऊच या आणि असल्या वेगाने आपल्याला परंतु विशेष ठरायच पाहिजे आणि एखादी गोष्ट आपल्याला कळायच पाहिजे. ती आई म्हणाली की अरे आपण त्या वेगाने करतो त्या वेगाने ना तू त्याच्या लहान भावाला तर भेट ना, तो मामाच्या गावाला जायचेच आपल्याला. तो एखाद्या गोष्टीला म्हणाला की मामाच्या गावाला जायचेच ठरवू आणि मामाच्या गावाला जाऊन आपण मस्त धिंगाणा करू आणि एखादी गोष्टीला आपल्याला परंतु विश्वासी ठरायलाच लागले नाही. एखाद्या गोष्टीला आपण भीत नाही, आपल्याला वेगाने राहायलाच पाहिजे आणि त्या वेगाने आपण राहतो. आई म्हणाली की अरे आपण त्या एखाद्या लहान भावाला आपण काय वेगाने करतो. आणि ते लहान भाऊ म्हणाला की आपण एखादी गोष्ट आपल्या भावाला सांगतो आणि त्या गोष्टीला एखाद्या गोष्टीला. धन्यवाद.